नमस्कार मित्रांनो, कर्ण फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या चॅनलवर आपलं सरसे स्वागत आहे. आज आपण आंग्रेवाडी येथील मैदानात आलेलो आहे आणि या नंदीची माहिती आपण सगळ्यांपुढे सादर करत आहोत. नमस्कार सर, बोला.
नमस्कार.
हा नंदीचं नाव?
मोन्या.
आणि आपलं नाव काय?
हरिभाऊ सुरेश शेडगे.
गाव?
बुगाव.
बर, आजचा पायरा आपला कोणासोबत आहे?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
गावचीच गाडी आपली.
बर, गाडीचे मालक, आपलं बैलाचे मालक?
मी स्वतःच आहे, हरिभाऊ सुरेश शेडगे.
आणि गाडी आपले जी चालवणार आहे जॅकी, त्यांचं नाव काय?
पांडा ड्रायव्हर बुगावकर.
ठीक आहे. बैलाचा आधीचा इतिहास जरा सांगू शकाल का?
आधीचा इतिहास म्हणजे बैल मुंबईमध्ये बिनजोडचा बिनजोड करायचा.
म्हणजे बिंजोरचा बादशाह म्हणलं तरी हरकत नाही.
बिनजोडचा बादशाह.
तर किती अशी किताब ह्याच्या नावावर आहेत?
किताब त्याने फायनल भरपूर केलेले आहेत, तीन फेऱ्यात सुद्धा आपल्या इथं.
तर हा डावी खांदी, उजवी खांदी, पब्लिक साईड?
दोन्ही खांदे आतून, दोन्ही खांदे आतून.
म्हणजे डावी असू ना उजवी असू, काही प्रॉब्लेम नाही. आणि पब्लिकचा काय प्रॉब्लेम?
पब्लिकने उजवीने.
ठीक आहे. आणि आज आपला गट क्रमांक किती आहे?
54.
54. बरं, ठीक आहे. तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि तसेच इथून पुढे तुम्हाला भरपूर यश देऊ असं महादेवाचरणी मी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो.
धन्यवाद, धन्यवाद.